नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 2 मार्च 2025 आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. <clears throat> मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओ पाहिलेच असतील आणि त्यावरून तुम्हाला अंदाज लागलाच असेल की कापूस मार्केट जे आहे हे आता खाली येणार आहे आणि याचं नोटिफिकेशनही मी तुम्हाला दिलं होतं की मार्केट जे आहे तर हे आता उतरणार आहे आणि त्या पद्धतीनेच आपल्याला मार्केट आता उतरलेलं पाहायला मिळतंय. कोणत्या राज्यामध्ये किती उतरलंय, महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे आणि ही जी परिस्थिती आहे ही आपल्याला किती दिवस पाहायला मिळेल याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला कापूस बाजारभावाबद्दल अचूक संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा. तर आज आपण पाहूयात की कशा पद्धतीनं मार्केट आज मंदीमध्ये फिरतंय आणि काय भाव आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळणार आहे. तर एकूण कापूस बाजारभावाची जर परिस्थिती पाहिली तर कालचा जो दर होता हा जवळजवळ 53,000 रुपये एवढा होता, 53,100. परंतु आज आपल्याला मार्केटमध्ये जवळजवळ 200 ते 300 रुपयांनी घसरण ही पाहायला मिळाली. 29 एमएममध्ये जवळजवळ 53,000चं मार्केट होतं, ते आज 52,800 रुपये एवढं झालेलं आहे. तर या ठिकाणी 53,000 पासून 52,800 रुपये आजचं मार्केट झालं आहे आणि मार्केट उतरलं आहे 200 रुपयांनी. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 200 रुपयांनी मार्केट उतरल्यामुळं बाजारभाव सुद्धा बदलणार आहे. तर जो आपल्याला 6,800 रुपये दर पाहायला मिळत होता हा जवळजवळ 6,600 रुपये ते 6,700 रुपये बळच बळच आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हा स्थानिक रेट असणार आहे. स्थानिक दरामध्येच, स्थानिक ठिकाणीच हा दर आपल्याला पाहायला मिळेल 6,600 ते 6,700. आणि ज्या ठिकाणी चांगला दर आहे म्हणजे अकोला जिल्हा असेल किंवा अकोला जिल्ह्याजवळचे जिल्हे असतील, ज्या ठिकाणी खुली बाजार समिती असल्यामुळे रेट चांगला मिळतो, तर त्या ठिकाणी 7,200 रुपयापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळेल. दर घसरल्यामुळं खूप दर जे आहेत तर हे उतरले, परिणामी आपल्याला कापूस मार्केटमध्ये सुद्धा हेच दर पाहायला मिळतील. आता इतर राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे तर राजस्थानमध्ये जवळजवळ 200 रुपयांनी मार्केट उतरले, त्या ठिकाणी 53,100 रुपये एवढं मार्केट झाले. मध्य प्रदेश, महाराष्ट्र सुद्धा 200 रुपयांनी उतरून 53,000चं मार्केट 52,800 रुपये एवढं झालंय. त्यानंतर कर्नाटक आणि तेलंगणामध्ये 100 रुपये उतरून 52,900 रुपये एवढं झालंय. तर ओडिसामध्ये सुद्धा 100 रुपये उतरले आणि 52,900 रुपये एवढं मार्केट झालंय. त्यानंतर गुजरात आणि गुजरातमध्ये जर विचार केला तर गुजरातचं मार्केट होतं 53,600 रुपये, ते 300 रुपयांनी उतरून 53,300 रुपये एवढं झालंय. त्यानंतर पंजाब आणि हरियाणा, पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा 53,600 रुपये हे कालचं मार्केट झालं, परंतु आजचं मार्केट आपल्याला 53,300 रुपये एवढंच पाहायला मिळणार आहे. म्हणजे इथंही कापूस दर उतरले आहे. प्रत्येक राज्यामध्ये कापूस दर उतरला आहे, याचा अर्थ मंदी चांगल्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ही जी मंदी आहे साधारण 8 ते 10 दिवसापर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर पुन्हा एकदा रेट वाढतील, परंतु तोपर्यंत आपल्याला आजच्या दिवशी हा बाजारभाव पाहायला मिळेल 6,600 पासून 7,200 रुपयापर्यंत. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.